मी गौरी बग्यार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक बारा डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. केंद्रीय मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शन या विषयावर स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीच्या शिफारशी आता स्वीकारल्यात. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मंजुरी देखील देण्यात आली. निवडणूक सुधारणांच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. भारतीय जनता पक्ष वन नेशन वन इलेक्शन करण्यासाठी गेल्या वर्षांपासून प्रयत्न करत आहे. भाजपने निवडणूक जाहीरनाम्यात या संदर्भात आश्वासन देखील दिले होते. तसेच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात देखील आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत वन नेशन वन इलेक्शन या विधेयकाला मंजुरी देण्यात आली आहे. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे महायुतीच्या सभेवेळी गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांचा एकेरी उल्लेख करताना त्यांच्यावर कडवटपणे टीका केली होती. या पार्श्वभूमीवर युगेंद्र पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांवर टीका केल्यानंतर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीने त्याला विरोध करायला हवा होता, अशा शब्दात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार पद्धतीने टीका केली. अजितदादांनी आज अचानक शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांची दिल्लीत सहा जनपथ ह्या निवासस्थानी भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात. यावर ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी यावर आपल्या खास शैलीत टीका केली आहे. निर्डावलेले लोक महान माणसावर चिखलफेक करून शुभेच्छा द्यायला आलेत, अशा शब्दात संजय राऊतांनी अजितदादांवर टीका केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीतही महाराष्ट्रासारखी लाडकी बहीण योजना लागू होणार आहे. आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी ही मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं, दिल्ली सरकारने आपलं आश्वासन पूर्ण करत महिला सन्मान निधी योजनेला मंजुरी दिली आहे. मी दिल्लीच्या लोकांसाठी दोन मोठ्या घोषणा करण्यासाठी आलो आहे, असं देखील केजरीवाल यांनी सांगितलंय. दोन्ही घोषणा दिल्लीतल्या माझ्या बहीण आणि मातांसाठी आहेत. दिल्ली सरकार दर महिन्याला महिलांच्या खात्यात एक हजार रुपये जमा करणार आहे. ही योजना लवकरच लागू होईल, असं देखील ते म्हणाले. कोकणातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या आंगणेवाडीच्या जत्रेची आता तारीख ठरली आहे. परंपरेनुसार देवीला कौल लावून बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. आंगणेवाडीची जत्रा महाराष्ट्रासह देश विदेशातल्या पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्रस्थान आहे. दरवर्षी आंगणेवाडीच्या जत्रेत लाखो भाविक उपस्थिती लावत असतात. मालवणच्या मसुरे गावातील आंगणेवाडी या ठिकाणी असलेल्या भराडी देवीच्या यात्रेला मुंबईतील चाकरमानी मोठ्या संख्येने दाखल होत असतात.
Maharashtra विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होणार आहे. या अधिवेशनात विरोधी पक्षनेते कोण असणार याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. महाविकास आघाडीकडून विरोधी पक्षनेते पदाची मागणी करण्यात आली आहे. यातच आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षनेते पदावरून एक महत्त्वाचं विधान केलंय. महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षांकडून अद्याप विरोधी पक्षनेते पदासाठी प्रस्ताव आलेला नाहीये, पण प्रथेनुसार हा प्रस्ताव आल्यानंतर अध्यक्ष म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. विरोधी पक्षनेते नियमानुसार दिले जाईल, याबद्दल योग्य निर्णय घेतला जाईल, असंही ते म्हणाले. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस. या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये वीस मिनिटं चर्चा झाली. काय चर्चा झाली हे अजूनही गुलदस्त्यात आहे. अजितदादा हे शरद पवार यांना भेटल्याने शिवसेनेची कोंडी होणार नाही. ही कौटुंबिक भेट असेल तर ठीक, पण जाणकार म्हणतात की शरद पवार आणि अजित पवार येत्या काळात एकत्र येतील. भविष्यात काय घडेल माहिती नाही, पण त्यांना आमच्या शुभेच्छा. समोरच्याला कन्फ्युज्ड ठेवण्याचा त्यांचा गुण आहे. भविष्यात कोण कोणासोबत जाणार हे पाहावं लागेल, असं विधान शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी अजित पवारांच्या अर्थमंत्रीपदावरून एक मोठं विधान केलंय. जर अजित पवारांना अर्थमंत्रीपद मिळणार नाही या बातम्या तथ्य असेल तर मग ह्या सरकारही अर्थ नसल्याचं मोठं विधान हे मिटकरींनी केलंय. या सरकारमध्ये अजितदादांशिवाय अर्थमंत्री पदासाठी दुसरा कोणीच योग्य व्यक्ती नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलेल्या बीड जिल्ह्यातील केजमध्ये झालेल्या हत्येच्या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेचे तीव्र पडसाद आता उमटताना दिसतात. या प्रकरणी बीडचे आमदार धनंजय मुंडे यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. अभिनेत्री हिना खान ही सध्या कर्करोगाविरोधात लढत आहे. हिनावर उपचार सुरू झाल्यापासून ती तिच्यावर केल्या जाणाऱ्या उपचारांची माहिती चाहत्यांसमोर शेअर करते. अलीकडेच हिनाने तिच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये ती मुंबईतील हिवाळ्याचा आनंद घेताना दिसते. हिनाने इंस्टाग्रामवर फोटो पोस्ट करत लिहिले, गेल्या पंधरा ते वीस दिवसांचा हा प्रवास माझ्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप कठीण होता. या प्रवासात माझ्या शरीरावर जखमाही झाल्या, पण मी घाबरून न जाता त्याला सामोरे गेली. मी लढले आणि आजही मी लढते, अशी पोस्ट तिने शेअर केली.